हाय एव्हरीवन, नमस्ते. तर कसे आहेत तुम्ही? तर आज मी बनवणार आहे घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने जे केसाला लावतो आपण कंडिशनर, ते मी बनवणार आहे. अलसीच्या बिया असतात त्याच्यापासून, म्हणजे त्याला फ्लॅक्सीड बोलतात आणि अलसी बोलतात, आळशी बोलतात, असे खूप काही नावं आहेत त्याला. वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे ह्याची नावं आहेत. तर ह्याचे फायदेही खूप आहेत आणि हे आपण खाऊही शकतो. त्याला थोडंसं तव्यावरती शेकलं जातं आणि शेकल्यानंतर हे आपण खाऊ शकतो. याचे खूप असे फायदे आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्याचे फायदेही सांगणार आहे. तर व्हिडिओ आपण पहिलं कंडिशनर कसं बनवायचं ह्याच्यापासून तर ते मी तुम्हाला सांगते. तर चला आपण किचनमध्ये जाऊया.
तर ह्या आहेत रिटा. रिटा म्हणजे आमच्या गावाला त्याला रिंग्या म्हणतात आणि बाकीच तुम्हाला माहितीच असेल, ह्याच्यापासून शॅम्पू वगैरे बनवला जातो. तर ह्या रिटा आहेत. तर मी इकडे अर्धा पेला पाणी घेतलं आहे आणि ते गॅसवरती ठेवलं आहे. थोडंसं पाणी गरम झालं की मग त्याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे आणि फ्लॅक्सीड होतं ते मी भिजवून घेतलं आहे. आणि जे रिटा आहेत त्याला थोडंसं म्हणजे मध्ये फोडून घ्यायचं, म्हणजे त्या आतमध्ये बी असते त्याच्या, थोडंसं फोडून घेतलं मग जे त्याचा गर असतो तो बाहेर येतो. तर ह्या ज्या रिठा आहेत त्या मी गावावरून आणल्या होत्या. गावाला आमच्या इथे राईमध्ये झाड आहे आणि त्या झाडाखाली मे महिन्यामध्ये भरपूर अशा रिठा पडलेल्या असतात, तर आम्ही जमा करतो आणि घेऊन येतो. तर आता पाणी बॉईल झालं, त्याच्यामध्ये मी टाकले आहे फ्लॅक्सीड आणि मेथीदाणे जे भिजवले होते ते टाकले आहेत. पाच ते सहा पानं कढीपत्त्याची टाकली आहेत आणि चार ते पाच ज्या रिठा आहेत त्या टाकल्या आहेत. तर ह्याला चांगलं बॉईल व्हायला द्यायचं आहे आणि बॉईल झालं की मग नंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असतं ते एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, जे आपलं जे लिक्विड झालेलं आहे ते थोडं थिक होतं आणि थिक झाल्यामुळे आपल्याला जे कंडिशनर बनतं ते एकदम मऊ पण बनतं. त्याच्यामुळे ते तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं सारण आहे ते एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सारण पूर्ण आपलं रेडी झालेलं आहे. आता थोड्या वेळासाठी आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवूया. हा बघा, हा आहे माझा माऊ. बघा कशाबरोबर खेळतोय. त्याला पाहिजे आहे रबर. रबर हा त्याचा एकदम फेवरेट आहे. फक्त केसाचा रबर काढून ठेवला पाहिजे की हा आला खेळायला घेण्यासाठी. बघा त्याच्याबरोबर किती मस्ती करतोय तो, गुड्डा बाळ आहे तो.
सारण एकदम थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याला चाळणीमध्ये घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये त्याचा जो सगळा म्हणजे जे त्याचा गर असतो तो आपल्याला बा काढायचा आहे आणि काढल्यानंतर जो निघेल गर तो आपल्याला केसांना कंडिशनर म्हणून लावायचा आहे. तर आपलं कंडिशनर एकदम मस्त असं रेडी झालेलं आहे आणि आपण आता लावणार आहोत शर्वरीला. तर शर्वरीच्या केसांना मी मध्ये मध्ये लावत असते हे कंडिशनर आणि तिचे केस पण खूप healthy आहेत. तर केसांना पूर्ण आतपर्यंत लावायचं आहे, म्हणजे जी मुळापासून जी केस असतात त्यांना त्यांना पण थोडंसं प्रोटीन भेटतं. तर माझा पोरोरो पण बघा इथे बाहेरच आहे, पूर्ण झाडं माझं पाडतोय, तर त्याच्याकडे मला अर्धं लक्ष द्यायला लागतंय. तर कंडिशनर पूर्ण लावून झालेलं आहे. तर आता केस थोडीशी फोल्ड करून वरती ठेवून देऊया. पाच ते दहा मिनटं ठेवून नंतर आपण हेअर वॉश करून घेऊया. तर इकडे मी फ्लॅक्सीड आहे ते भाजते आहे आणि हे भाजल्यानंतर असेच खाल्ले तर ह्याचे खूप असे फायदे आहेत. तर आपण मुखवास वगैरे बनवतो, जे सोप वगैरे टाकून जो मुखवास आपण रात्री जेवल्यानंतर खाण्यासाठी बनवतो, तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये हे आलसी हे टाकू शकता. आणि तुम्हाला जर असंच खायचं असेल ना तर असंचही खाऊ शकता, फक्त फ्लॅक्सीडही खाऊ शकता, तेही छान लागतं आणि ते पौष्टिकही आहे हे. तर असा हवाबंद बा बॉटलमध्ये भरून ठेवून देऊया. तर हा बघा, हा माझा पोरोरो बघा झोपून उठला आहे आणि किती आळस दिसतो आहे, जसं की छोटं मूल आहे. आणि हे आमचं छोटंसं बच्चूच आहे, अजून झोपेत आहे. तर हा बघा आता इथे दरवाजामध्ये बसला. मी थोड्या वेळासाठी बाहेर गेली होती, थोडं मार्केटमधून भाजी आणायची होती, तर हा इथे बसून माझी वाट बघतोय. तर चला हा व्हिडिओ आपण इथेच संपूया, भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.